आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पोलीस अंमलदारांनी मिळालेल्या गोपनीय माहितीवरून कत्तलीसाठी अवैधरित्या डांबून ठेवलेल्या तेरा गोवंश जातीच्या जनावरांची सुटका करून आरोपीस ताब्यात घेतले. नाशिक रोड पोलीस ठाणे हद्दीतील सोरर प्लॉट सामनगाव रोडवरील पत्र्याच्या शेडमध्ये पुरेसा विना तसेच चारा पाण्याची व्यवस्था न करता कत्तलीसाठी अवैधरित्या डांबून ठेवलेल्या तीन लाख पासष्ट हजार रुपये किमतीच्या तेरा जनावरांची सुटका करत लुकमान इस्माईल पठाण उर्फ कुरैशी, वय पंचावन्न, राहणार सिद्धार्थनगर, नाशिक रोड यास ताब्यात घेत पुढील कारवाईसाठी नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस उपनिरीक्षक किरण सिरसाट, उत्तम पवार, महेश साळुंके, देवीदास ठाकरे, योगीराज गायकवाड, रोहिदास लिलके, जगेश्वर बोरसे, आप्पा पानवळ, मनीषा सरोदे तसेच नाशिक रोड पोलीस ठाण्याकडील जितेंद्र माळी, पोलीस अंमलदार भामरे, देशमुख आदींनी संयुक्तरित्या केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.